नमस्कार, मी अमोल कालेकर, राहणार रावेत, रावेत केवळे सोसायटी फेडरेशनचा एक पदाधिकारी. आज आपण पाहतोय की महेशदादांच्या माध्यमातून विधानसभेत लिकर शॉप्सचा मुद्दा उचलला गेला. हा मुद्दा एकदम कौतुकास्पद आहे आणि सोसायटी धारकांच्या जिव्हाळ्याचा आणि गरजेचा मुद्दा आहे, जिथं की दारू आणि लिकर, दारू किंवा लिकर सारखी गोष्ट सर्वसामान्यांसाठी अवेलेबल करून दिली जाते, सगळ्यांना अवेलेबल करून दिली जाते. त्याच्यामधून गुन्हेगारी वाढते, त्याच्यामधून अवैध गोष्टी वाढतात. ती शॉप्स ज्यावेळी ओपन होतात त्यावेळी दारुड्यांचा एक समूह त्या सोसायट्यांच्या बाहेर जमा होत असतो. त्यातून खून, मारामाऱ्या, दरोडे, पाकिटमारी ह्यासारखे गुन्हे होत असतात, शिवीगाळ होत असते आणि त्याचा त्रास हा संबंधित पूर्ण परिसराला होत असतो. ज्यावेळी ही दुकानं चालतात त्यावेळी गुन्हेगारीही मोठ्या प्रमाणात वाढते आणि त्याचा परिणाम जो आहे तो सोसायट्यांवरती 100% होतो. आज महेशदादांच्या माध्यमातून जी NOC सोसायट्यांकडे घेतली गेली पाहिजे ही अत्यंत रास्त मागणी महेशदादांनी मागितलेली आहे. कारण सोसायटी धारकांना आजपर्यंतची अशी परिस्थिती होती की सोसायटी धारकांना कोणी विचारतच नाही. आज तुम्ही म्हणता की सोसायट्यांनी टॅक्स भरा, पाणी बिल भरा, सगळी बिलं भरा, पण त्याच्यातून सोसायटी धारकांना विचारणार काय की बाबा तुम्ही फक्त जे GR येणार ते फॉलो करायची, जे टॅक्स येणार ते भरायचे, विचारणार कोणी नाही. पण महेशदादांनी जी मागणी केलेली ती अत्यंत गरजेची मागणी आहे, त्याबद्दल महेशदादांचे आभार.